आता मी मसाले भात करते. बघा, सगळे टमाटे, कांदा, बटाटं, सोयाबीन छोटं असतं, सगळं मसाला टाकलं बघा मस्तपैकी. आणि कोथिंबीर कापून घेतली आणि डाळ तांदूळ एक वाटी डाळ तांदूळ असे धुवून घेतले. तूर डाळ टाकते मी. बघा, आता आपण मसाला टाकू त्याच्यामध्ये. मसाला टाकते, घालून टाकला. आता हे गोडा मसाला टाकला मी, एक किलो गोडा, एक चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, थोडं आपलं घरी काळा गरम मसाला आणि गोडा मसाला नाही, पावभाजी मसाला असं टाकते. अर्धा चमचा हळद टाकते. मग त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा असं मिक्स करून घेते. असं छानपैकी मसाला टाकल्यावर आणि आता मीठ टाकून घेते. आपलं मस्त खिचडी तयार होणार आहे आता. पण मीठ आपल्या अंदाजेप्रमाणे टाकायचं. हे ते टाकते मी, पण सगळ्याला पोचतं ते. बघा, सगळं मिश्रण असं छान तयार झालेलं आहे. बघा बघा, आता मी तांदूळ धुवून टाकले ना, मी टाकते तांदूळ आता. एक वाट दीड वाट तांदूळ होते त्यांना वीस असं ता तांदूळ दीड वाटी तांदूळ, त्याला दोन वाट म्हणजे आपण अडीच वाटे पाणी टाकलं त्याला. आणि त्याच्यात मी थोडं चमचा साखर पण टाकली, दाखवायची राहिली माझी. साखर टाकते मी, त्याच्यामुळे छान होतं. आता ही वरची आपली कोथिंबीर, आता कोथिंबीर सोडल्यावर बघा आता असं थोडी आपलं पातळ करायची असेल ना, आपण थोडंसं जास्त पाणी टाकणार आहोत, कारण कोरड कोरडी छान लागत नाही. आता मस्त आपली होती. आता झाकण लावते. दोन आपली खिचडी वाफ दिसणार नाही. मस्त थांबा, ते काढून घेते.
अजिबात नाही, अजिबात नाही. साधी माणसं सुद्धा असतात.
खिचडी
आता पळत चाललाय. प्लॅन फसला. मी तुम्हाला आणि तुमच्या त्या नूतन शेटला कसा पोलिसांनी
ठेवा असं वाटतं. खिचडी बघा आणि कांदा, पापड आणि तूप. या तुम्ही खिचडी खायला. कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आम्ही खूप दुपारी खावासाठी असा मसाले भात केला तर मस्त एकदम तूप टाकायचं हे छानपैकी असं. तुम्ही एकदा करून बघा आणि मस्त असं मसाला भात खा. सोयाबीन वगैरे टाकून तुम्हाला खूप छान लागतो, टेस्टी लागतो. बघा.